आला, भीमाचंही तेच झालं. इकडं धर्मराज युधिष्ठिर वाट पाहत होते की आपले चारही भाऊ गेले, अजून परत आलेले नाही. मग स्वतः युधिष्ठिर पाणी आणण्यासाठी गेले आणि तिथं तो पक्षी बसलेला होता. त्या पक्षाने सांगितलं, युधिष्ठिरा, पाणी घेताना माझ्या प्रश्नांचे उत्तर दे, मग पाणी घे. जसे तुझे भाऊ मृत्यूला पावले तसं तू हे पाणी घेतल्यावर तुझी तीच अवस्था होईल. युधिष्ठिराने होकार दिला, तुम्ही सांगाल ते प्रश्नाचे उत्तर मी द्यायला तयार आहे. त्यावेळी त्या दक्षाने अनेक प्रश्न विचारले आणि युधिष्ठिराने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यावेळेस एक शेवटचा प्रश्न होता, ह्या जगामध्ये आश्चर्य काय? त्यावेळेस युधिष्ठिराने एकदम सुंदर उत्तर दिलं होतं, आश्चर्य म्हणजे एकच गोष्ट आहे, माणूस जन्माला येतो आणि मृत्यूला पावतोय. प्रत्येक जणाला माहित आहे जन्माला यायचंय, मृत्यू होणारच आहे, तरी त्याला त्याचं दुःख नाही. तो स्वतःला असं समजतो की समोरचा मरणार आहे, मी कधी मरणारच नाही. हेच मोठं सर्वात आश्चर्य आहे. मृत्यू येणार आहे पण तो स्वतःला अमर समजतोय, हे सर्वात मोठं आश्चर्य आहे. त्यावेळेस दक्ष खुश झाला आणि आपल्या रूपामध्ये आला आणि युधिष्ठिरला सांगितलं, अरे युधिष्ठिरा, मी तुझा बाप आहे धर्मराज, मी तुझी परीक्षा पाहण्यासाठी अनेक वेळा आलो आणि आता तू परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहे, म्हणून तुला मी धर्मराजाची पदवी देतोय. म्हणून युधिष्ठिरला त्या दिवसापासून धर्मराज युधिष्ठिर म्हणायला लागले. माणसाला पदवी मिळते, पण त्या पदवीमधून अनेक समस्यांना तोड देऊन ती पदवी मिळत असते. तशी या ब्राह्मणाला सर्वीकडे पुराण सांगायचे म्हणून यांना पौराणिक बाबा म्हणत होते. आता यांनी गाव सोडायचा विचार केला आणि अक्कलकोटला जाऊन राहायचं. स्वामींची कीर्ती फार ऐकलेली आहे. स्वामी काय, आता स्वामींना भेटायचंय, ब्रह्मांड नायकाला भेटायचंय आणि त्या ब्रह्मांड नायकाकडे शरण जायचंय. सर्व कुटुंब अक्कलकोटला आलं, स्वामींना बघितलं आणि मन तृप्त झालं. आता हे अक्कलकोटचे निवासी झाले, रोज भिक्षा मागायची आणि आपला उदार निर्वाह चालू द्यायचा. रोज स्वामींना बघायचं, रोज स्वामी दिसायचे, आनंद वेगळा असायचा. आता थोडी परिस्थिती सुद्धा सुधरत चालली आहे त्यांची. सहा महिने झाले. एक दिवस मनामध्ये विचार आला, आपण रोज येतो स्वामींचं दर्शन करतो, पण आपण स्वामींना सेवाच देत नाही, तर आपण काहीतरी सेवा करावी या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये काहीतरी सेवा करावी. हा मनामध्ये निश्चय केला, स्वामींची काय सेवा करावी.
विचार करत असताना जसे आपल्या घरी मैफिल बसती, त्यांच्या घरामध्ये मैफिल बसलेली होती. पत्नी, आई, मुलं सर्व बसलेले होते. विचार केला की आपण रोज स्वामींचं दर्शन घेतो, स्वामींच्या आशीर्वादाने आता आपलं सर्व चांगलं झालेलं आहे, पण स्वामींची आपण काहीतरी सेवा केली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. मग काय करायची सेवा? तिथं प्रत्येकाला सेवा वाटून दिली, मग आपण काय सेवा करावी? त्यावेळेस पत्नीने सांगितलं, एक काम करा ना, तुम्ही दत्त पुराण वाचतात, मग महाराजांना पुराण वाचून दाखवा, महाराजांना आनंद होईल. हो, कधी तर मी पुराण वाचलेलंच नाहीये, मी स्वामींपुढे पुराण वाचतो. महाराजांचं भजन चाललेलं होतं, सर्व स्वामी भक्त स्वामींचं नामस्मरण घेत होते आणि त्या नामस्मरणामध्ये सर्व दंग झाले होते. पौराणिक बाबा आले, चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज, सर्व स्वामी भक्त बसलेले होते. त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं, मला स्वामींची सेवा करायची आहे, तर मला स्वामींपुढे पुराण वाचायचंय. बाळप्पा महाराज बोलले चालेल. मग पुराण वाचण्यासाठी त्यांनी तयारी केली, चौरंग मांडला, आपलं पुराण आणलं, दत्त पुराण, आणि वाचण्यास भजन संपल्यावर पुराण वाचण्यासाठी बसले. स्वामी मस्त बसलेले होते, आनंदात होते. आणि यांनी पुराण वाचायला सुरुवात केली आणि महाराजांचे डोळे लाल तेजपूर्ण झाले. महाराज जोरात उठले, तडकन उठले, ब्राह्मणा काय लावलं नाटक, तुला कोणी उद्योग करायला लावलाय, चालतो आमच्या दारातून. महाराज जोरात चिडले त्या ठिकाणी. पौराणिक बाबा घाबरले, कारण की महाराजांचा आवाज असा होता की ज्या वेळेस स्वामी महाराज रागामध्ये असायचे, चिडायचे, समोरचा उभा राहू शकत नसे. तर पुराणिक बाबांचे काय हाल झाले असेल, कारण त्यांना जाणून होतं की स्वामी मला रागवताय. आजूबाजूचे सर्व स्वामी भक्त घाबरले. पौराणिक बाबा थरथर कापू लागले, घाबरत घाबरत घरी आले. असं काय झालं, काय चुकलं, स्वामी महाराज माझ्यावर रागावले, मला पुराण वाचू दिलं नाही. पण तरी चालेल, महाराजांनी नाही पुराण वाचून दिलं, पण मी माझी जिद्द सोडणार नाही, मी रोज महाराजांपुढे जाऊन पुराण वाचेन. मनामध्ये संकल्प केला आणि दुसऱ्या दिवशी परत महाराजांपुढे पुराण वाचायला गेले. महाराज परत आले आणि परत जोरात चिडले. आता हे रोजचं उरायलं, हा रोज पुराण उघडतोय, वाचायला सुरुवात करतोय, इकडून स्वामी चिडताय, हा रडत रडत घरी जातोय. आता हे रोजचंच होऊन गेलं. काही स्वामी भक्तांना अहो वाचतात कशाला, स्वामींना आवडत नाही, सोडाय नाही. एक दिवस नक्की माझं स्वामी पुराण ऐकतील. जिद्द होती मनामध्ये की ब्रह्मांड नायकाला मला पुराण वाचून दाखवायचंय, मनामध्ये जिद्द ठेवली होती. पण सहा महिने होत आले, पण स्वामी पुराण ऐकायला काही तयार नव्हते.
एक दिवस परत आले, पुराण उघडलं आणि त्यावेळेस स्वामी महाराज खूप चिडले. महाराजांच्या अंगावर अंगरखा होता. महाराजांनी जोरात मारून फेकला. अरे उठतो काय दोन, तुला समजत नाही का? जोरात स्वामी महाराज ओरडले. आता पुराणिक बाबांना कळून चुकलं होतं, महाराजांना आपण पुराण वाचणं हे आवडत नाही, म्हणून ते तिथं खदा खदा रडू लागले. काय करावं, असं काय पाप झालेलं आहे की मी ब्रह्मांड नायका पुढं पुराण वाचू शकत नाही. स्वामी काय चुकलं, स्वामी माझं तोंड पाहायला तयार नाही, स्वामी मान फिरून घेत आहे, स्वामींपुढे जावं, क्षमा मागावी, पण स्वामी समोर यायला तयार नाहीये. काय करावं काहीच समजत नव्हतं. रात्री घरी आले, काहीच बोलले नाही, आपल्या आपले शांत बसलेले होते. आणि त्या दिवशी अमावस्या होती. अमावस्येच्या दिवशी घरातली पत्नी, आई, पोरं सगळे झोपी गेले. पौराणिक बाबा रागाच्या भरात उठले. ज्या स्वामींनीच मला ओळख दिली नाही, त्यांचा आशीर्वाद नाही, तर जगण्यात आता काही अर्थ नाही, हे आयुष्य आता संपवावं. मध्यरात्र झाली. पत्नीचा चेहरा पाहिला, आईच्या चरणांना स्पर्श केला आणि मुलांकडे बघून घेतलं. आयुष्यातला माझा आता हा शेवटचा क्षण आहे, आता मला गेलं पाहिजे. स्वामी जर मला त्यांच्या जवळच करू शकत नाही तर मला जीवन जगूनच उपयोग नाही. पुराणिक बाबा डोळ्यामध्ये अश्रू होते, हळूच घरातून निघाले. तिथं शेखनूर बाबाची दर्गा आहे, दर्ग्याजवळ एक डोंगर आहे आणि डोंगराजवळ एक गुफा आहे. पुराणिक बाबा त्या दिशेने निघून गेले. सकाळ झाली, आपलं नेहमीप्रमाणे त्यांची पत्नी आई उठले, त्यांना वाटते बाहेर कुठं तरी गेले. सूर्योदय झाला. सूर्य जसा जसा उगत होता, हे अजून घरी कसे येत नाही म्हणून त्यांनी तपास केला की आपला पती घरी नाही. त्यांनी सर्वीकडे शोध घेतला का सकाळी लवकर उठले का स्वामींकडे गेले, तिथं पाहिलं, सर्व ठिकाणी अक्कलकोटमध्ये शोध घेतला, पण पौराणिक बाबा कुठेच सापडत नाही. आता पत्नीचा नाईचा धीर सुटला. पत्नी रडू लागली की माझा नवरा गेला कुठं, सोडून गेला कुठं. तेव्हा ती मठामध्ये आली आणि त्या स्वामी भक्तांनी सांगितलं की काल बाबा आले होते पौराणिक, महाराजांसमोर त्यांनी पुराण वाचण्यास सुरुवात केली. महाराजांनी आपला अंगरखा घेतला आणि त्यांच्या अंगावर मारून फेकला. त्यावेळेस ते खूप रडले आणि दुःखी झाले. पत्नीला माहीत असतं की आपल्या पतीचा स्वभाव हे प्रत्येक पत्नीला माहीत असतं. तसा ह्या पौराणिक बाबांच्या पत्नीला माहीत होतं की हे जीवाचं बरं वाईट काहीतरी करतील, म्हणून त्या सर्वीकडे फिरू लागल्या. त्यांच्या आई बी आता रडू लागले.
जो बांध फुटला रडण्याचा तो आता दोघींना सांभाळता येत नव्हता. पूर्ण अक्कलकोटमध्ये शोध घेताय, आजूबाजूला जाऊन पाहताय, पण कुठंच पती सापडत नाहीये. काय करावं समजत नाहीये. शेवट सायंकाळ पाच वाजत आले, आपण स्वामींकडे गेलं पाहिजे आणि स्वामींना आपलं दुःख हे सांगितलं पाहिजे. महाराज त्या दिवशी खूप आनंदी होते. महाराज आपला मंत्र शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र स्वामींचा चालला होता आणि टाळ्या वाजत होत्या. तेवढ्या त्या सासू सुना स्वामींजवळ आल्या. महाराज माझा नवरा कालपासून रात्रीपासून कुठे गेला माहित नाही, सापडत नाही, सगळीकडे शोध घेतला. त्याही सांगते, स्वामी काय चुकलो हो आमचं, अहो आम्ही अक्कलकोटला तुमच्या आशीर्वादासाठी आलो स्वामी महाराज, आणि त्या आशीर्वादामध्ये जर माझा मुलगाच मला मिळत नसेल तर काय उपयोग स्वामी. दोघे जण स्वामींजवळ रडत होते. माई रडू नकोस, तुला तुझा बरं पाहिजे, आम्ही घेतो, काळजी करू नकोस, एवढं स्वामी महाराज बोलले. आणि अक्कलकोटमध्ये स्वामींजवळ एक मोत्या नावाचा कुत्रा असायचा, तो स्वामींजवळ असायचा, स्वामी त्याच्या डोक्यावर कायम हात फिरवत असायचा. महाराज एवढंच बोलले, मोत्या जा आपलं काम कर, एवढंच स्वामी महाराज बोलले. आणि हा मोत्या जिकडे पौराणिक बाबा गेले होते त्या दिशेने पळत सुटला. त्यावेळेस पौराणिक बाबा एका गुफेमध्ये बसलेले होते, विचार करत आणि स्वामींचं नाव घेत. तेवढ्यात हा मोत्या कुत्रा भुकत भुकत त्या गुफेजवळ आला. बाबांनी गुफेमधून डोकावून पाहिलं आणि त्यांना दिसलं, अरे आता स्वामींचा कुत्रा आहे मोत्या, अरे याला स्वामींनी पाठवलं असं. पौराणिक बाबा उठले, डोळ्यामध्ये अश्रू होते, थरथरल्या हाताने त्या मोत्याला गेले आणि जोरात मिठ्या दिल्या. मोत्या मला घ्यायला आलास, स्वामींनी पाठवलं तुला. आणि ते कुत्रं बी इतकं हुशार होतं, आपले दोन्ही पाय पौराणिक बाबांच्या गळ्यात टाकले आणि पौराणिक बाबांनी त्या कुत्र्याला मिठी मारली. एक भेट झाली आणि तो मोत्या कुत्रा त्यांच्या धोतराला आपल्या दातामध्ये अटकून स्वामींजवळ आणतोय. इकडे त्यांची पत्नी बसलेली आहे, आई बसलेली आहे, स्वामी महाराज बसलेले, आणि एक स्वामी भक्त स्वामींसमोर बसलेले. पौराणिक बाबांना तो मोती कुत्रा घेऊन येतोय, अंग थरथर कापतोय. स्वामी काय बोलतील, घर सोडून गेलास, आधीच स्वामी केवढ्या शिव्या खाल्लेल्या आहे, आता स्वामी काय बोलतील याची भीती पौराणिक बाबांना होती. आईचं लक्ष अचानक पौराणिक बाबा, अरे माझं लेकरू आलं, बाळा आला. आणि आई, आईची माया ही प्रत्येकाला माहित होती, माहित असते. थोडं लेकरू डोळ्यापासून थोडं दूर झालं आणि ते अचानक दिसलं तर त्यावेळी त्या आईची अवस्था काय असते प्रत्येक आईला माहित असतं. ती आई जवळ गेली आणि आपल्या एवढ्या मोठ्या मुलाच्या तोंडावरून हात फिरवती, बाळा कुठं गेलतास, कुठं गेलतास.
आईच्या गळामध्ये पौराणिक बाबा खूप रडताय. आई चुकलो का, आई चुकलो, मनामध्ये वाईट विचार आले होते, पण आता हे विचार सुटले आई, मला माझी चूक कळली आई, स्वामींनी मला बोलवलं आई. पत्नी आली, पत्नी रडू लागली, अहो का मला सोडून जाता, आता का मनामध्ये विचार आणताय, हे विचार कशाला आणताय, चूक झाली माझी, चूक झाली. आणि पळत जाऊन स्वामीच्या चरणांवर नतमस्तक होत आहे, साष्टांग दंडवत घालताय. महाराज क्षमा करा, स्वामी क्षमा करा, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, या चरणांपासून मला दूर करू नका स्वामी, मला दूर करू नका. महाराज म्हणतात, अरे तू घरी जा, जा आराम कर, जेवण कर आणि आईला आनंदात ठेव, आम्ही आहोत, तू जा आता. महाराज एवढंच बोलले. पौराणिक बाबा पत्नीसोबत आईसोबत तिथून निघताय, हळूच मान करून महाराजांकडे बघताय, महाराजांकडे वाकून वाकून बघताय आणि स्वामी स्मित असं सुंदर हास्य देत आहे. आता स्वामींच्या बोलण्यामागे काहीतरी लीला आहे. महाराज काहीतरी बोलले म्हणजे काहीतरी लीला नक्की घडणार. पौराणिक बाबा घरी आले, पत्नीला विचारलं की स्वामी मला माफ करतील का, आता तरी मला पुराण वाचू देतील का? अहो तुमचं पुराण बाजूला ठेवा, तुम्ही घरी आले बस, स्वामींची सेवा करा, नाही आवडत सोडून द्या, आता नका वाचू पुराण, डोक्यातून काढून टाका, बस आता स्वामींची सेवा करा, जी येईल ती करा. रात्री जेवण केलं आणि ते झोपे गेले. झोपल्यानंतर मध्यरात्रीला स्वामींनी दृष्टांत दिला. मागच्या जन्मामध्ये काय घडलं होतं ते पौराणिक बाबांना आठवू लागलं. स्वामींनी ती स्मृती जागृत केली की मागच्या जन्मामध्ये तू एक कसाई होता, अनेक प्राण्यांचे बलिदान दिले आणि कसाई असताना तू फार निर्घृण हत्या करत असे, पण एक दिवशी एक ब्राह्मण तुझ्या घरी भिक्षा मागण्यासाठी आला, त्याला तू भिक्षा दिली, त्यानंतर तू अन्नदान दिलं, ते अन्नदान तुला फळ प्राप्त झालं, म्हणून ह्या जन्मी तू ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला. पण तुझे कर्म हे तुला फेडायचे होते म्हणून तू दारिद्र्य ब्राह्मण झाला. पण तुझ्या त्या अन्नदानामुळे, एका ब्राह्मणास भिक्षा दिल्यामुळे तुला आम्ही अक्कलकोटला बोलवलं आणि जे तुझं कर्म बाकी होतं ते आम्ही तुला पुराण न वाचू देता ते कर्म आम्ही पूर्ण करून घेतलं, तुला कर्मातून मुक्त केलं. आता तू माझ्यासमोर पुराण वाचू शकतो. हा दृष्टांत मध्यरात्रीला पुराणिक बाबांनी बघितला. सकाळ झाली, डोळे उघडले, अरे स्वामी माझ्याशी बोलताय, कुठे?
नंतर समजलं हा महाराजांचा दृष्टांत होता. डोळे उघडले आणि तसेच स्वामींकडे पळत सुटले आणि महाराजांचे चरण धरले. स्वामी म्हणतात, अरे तुला कर्माच्या फेऱ्यातून आम्हाला मुक्त करायचं होतं. आमचे असंख्य भक्त आहे, ते आमच्या जवळ असतात, पण तरी त्यांना दुःख येत असतात. त्यांना वाटतं आम्ही स्वामींजवळ असतो, पण त्यांच्या जन्मातले मागच्या जन्मातले कर्म असतात, ते मोठ्या प्रमाणात असतात. पण आमच्या आशीर्वादाने त्यांनी केलेलं पाप हे कमी रूपात होत चालतं. मग आमच्या आशीर्वादाने तो लवकर आमचा होतो. नंतर त्याला कोणी त्रास देऊ शकत नाही, कारण तो आमचा भक्त असतो. आता तू माझा झालास आहे, काळजी करू नकोस, आज आम्ही तुझं पुराण ऐकणार आहोत. आणि स्वामी खदा खदा हसू लागले. स्वामींचं ब्रह्मांड असते पाहण्यासाठी अनेक स्वामी भक्त येऊ लागले होते. पौराणिक बाबांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि सायंकाळच्या वेळेस स्वामींसमोर भजन चालू झाले आणि त्यावेळेस पौराणिक बाबा स्वामींसमोर पुराण वाचू लागले. स्वामींनी ते पुराण पूर्ण ऐकलं. जी इच्छा मनामध्ये होती या पौराणिक बाबांची ती पूर्ण झालेली होती. आपल्या पत्नी मुला आईचं इथे स्वामींजवळ गेले, स्वामींचे चरण पकडले आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या घरात.